रामकृष्ण हरी. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत navnath परंपरेतील प्रकार, त्यांचे आध्यात्मिक महत्त्व आणि त्यांचा आपल्या जीवनाशी असलेला संबंध. navnath म्हणजे नवनारायणांचे अवतार, ज्यांनी मानवजातीला योग, तंत्र आणि अध्यात्म शिकवले. navnath संप्रदायाचे मुख्य उद्दिष्ट आध्यात्मिक जागृती. ही परंपरा हठयोग, भक्तियोग आणि तंत्रशास्त्राशी संबंधित आहे. नवनाथांचे नावे व त्यांचे प्रकार.
एक.
मच्छिंद्रनाथ, navnath परंपरेचे आद्यगुरू आणि संस्थापक, तंत्रविद्येचे अधिष्ठाता, योगमार्गाचा पाया घालणारे म्हणून प्रसिद्ध. त्यांचे मुख्य कार्य साधना आणि तंत्राचे गूढ ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवणे. दोन. गोरखनाथ, मच्छिंद्रनाथांचे शिष्य, हठयोगाचे जनक. त्यांनी लोकांना कर्मयोग आणि ध्यानयोग शिकवले. गोरखनाथांचे मुख्य तत्वज्ञान मनावर विजय मिळवणे म्हणजे खरा योग. तीन. जालंधरनाथ, तपश्चर्येचे आणि ध्यानाचे प्रतीक. त्यांनी आध्यात्मिक उन्नतीसाठी संयमाचे महत्त्व सांगितले. त्यांच्या शिकवणुकींनी लोकांना वासनेपासून मुक्त होण्याचा मार्ग दाखवला. चार. kanifnath, ध्यान आणि अंतर्मुखी साधनेचे मार्गदर्शक. श्रवणशक्तीच्या योगाभ्यासावर त्यांचा भर. सर्व शक्ती अंतरात्म्यात आहे हा त्यांचा संदेश. पाच. गहिनीनाथ, भक्तियोगाचे अधिष्ठाता. त्यांनी साधकांना प्रेम, भक्ती आणि समर्पणाची शिकवण दिली. त्यांची शिकवण ईश्वरप्रेमातून मुक्ती मिळते. सहा. भर्तृहरीनाथ, वैराग्य आणि त्याग यांचे प्रतीक. त्यांनी संसारातून वैराग्य स्वीकारून आत्मज्ञानाचा मार्ग दाखवला. संसारातील आसक्ती सोडल्याशिवाय आत्मज्ञान मिळत नाही.